या बळीराजानं नवीन मोटार जोडलेली आहे आणि नवीन मोटारीचं पाणी, त्या पाण्याचा आस्वाद घ्यायचं या बळीराजाचं काम सुरू आहे. पहा, अगदी आत्ता नवीन जोडलेले आहे आणि पात्रातलं पाणी इतक्या छान पद्धतीनं वर काढलेलं आहे. जवळजवळ दीडशे फूट लांब हे पाणी आलेलं आहे. आता हे अतिशय गोडं पाणी, वाहतं पाणी अगदी रखरखत्या उन्हामध्ये मे महिन्यामध्ये उसाला सोडण्याचं नियोजन चालू आहे. असे सातत्यानं या तासगाव परिसरातील या शेतकऱ्यांची, या बळीराजाची धडपड चालू असते. जिथं पाणी मिळेल तिथं पाईप टाकायचे आणि आपल्या शेतीला पाणी पुरवायचं, शेती चांगली पिकावी आपल्यासाठी, यासाठी यांची धडपड चालू असत्या. पहा, नवीन पाणी या ठिकाणी जोडलेलं आहे मोटर आणि इतकं भरपूर पाणी या ठिकाणी आलेलं आहे. आता जोडून उन्हाचंच पाणी या ठिकाणी उसाला द्यायचं सुरू आहे. अशा या बळीराजासाठी एक लाईक जरूर. धन्यवाद.